पुढील जन्मी वाट पाहीन तुझी. रात्री कावेरी झोपण्याची तयारी करत होती. सगळे आवरून ती बेडरूममध्ये झोपायला आली. मुले त्यांच्या खोलीत जाऊन झोपली होती. बेडरूममध्ये आल्यावर तिने पाहिले अजित झोपला होता. त्याच्या अंगावर पांघरूण घालून तीसुद्धा झोपी गेली. पाचच मिनिटे झाली असतील तिला पडून तोच अजितने जबरदस्तीने तिला उठवले. काहीशा त्रासिक नजरेने तिने डोळे उघडले आणि पाहिले तर अजितने संपूर्ण बेडरूममध्ये मेणबत्त्या पेटवल्या होत्या आणि गाणे म्हणत त्याने कावेरीला बर्थडे विश केले होते. कावेरी आश्चर्यचकित झाली. आपण आपला स्वतःचा वाढदिवस विसरलो? अजितने तिला हळूच मिठीमध्ये घेतले आणि गालावर किस केलं. कावेरी हलकेच रागात येऊन म्हणाली, काय हे शोभतं का या वयात? अजित म्हणाला, हो, तू अठ्ठेचाळीसची झालीस आणि मी जरी वयाने पन्नासचा असलो तरी मनाने अजूनही पंचवीसचाच आहे. कावेरी म्हणाली, दोन मुलांचे बाप आहात, लक्षात ठेवा. अजित म्हणाला, मुले मोठी झाली आता आणि दोन मुलांचा बाप असलो म्हणून काय झाले, प्रेम करू शकत नाही का? एवढ्यात बेडरूमच्या दारावर टकटक झाली. अथर्व आणि अक्षय दोन्ही मुले आतमध्ये आली. आईला वाढदिवसाचे विश करून पाया पडले व आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेले. अजित आणि कावेरी पण झोपी गेले. सकाळी नेहमीसारखीच मुलांची कॉलेजला जायची घाई चालू होती आणि अजितला ऑफिसला जायची. कावेरीने सर्वांचे आवरून त्यांचे डबे त्यांना दिले. अजितने जाताना सांगितले, आज मी लवकर येतोय, तू पण तयार हो आणि लक्षात आहे ना, आज संध्याकाळी पार्टी करायची आहे. तिने होकार दर्शवला आणि अजित ऑफिसला निघून गेला. कामवाल्या बाईला यायला अजून एक तास होता. तोवर थोडा आराम करू म्हणून कावेरी हॉलमध्ये सोफ्यावर पेपर चाळत बसली होती. पेपरमध्ये तिच्या शहराचे नाव पाहिले आणि तिचे मन हळूच भूतकाळात गेले. त्या दिवशी कावेरीचा बर्थडे होता. ती खूप खुश होती, कारण आज नितीनने तिला सांगितले होते, तुझा बर्थडे मी साजरा करणार आहे. त्यामुळे नितीन काय काय सरप्राईज देणार याची उत्सुकता होती. सकाळी कॉलेजला जाण्याच्या वेळी नितीन तिच्या बिल्डिंगच्या खाली येऊन थांबला होता. आज दोघांनी कॉलेजला दांडी मारून वाढदिवसाचा प्लॅन केला होता. नितीनने मस्त कावेरीला शहराच्या बाहेर एका सुंदर टेकडीवर घेऊन गेला. तिथे मनसोक्त निसर्गाच्या सानिध्यात घालवल्यावर दुपारी हॉटेलमध्ये जेवण केले आणि एक छानसा चित्रपट पाहिला. चित्रपट संपल्यावर नितीनने कावेरीला बागेत नेले आणि तिच्या हातावर एक बॉक्स ठेवला. काय आहे हे बघण्यासाठी तिने बॉक्स उघडला. नितीनने तिला घड्याळ गिफ्ट दिले होते. घड्याळ म्हणजे कावेरीचा वीक पॉइंट. तिच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची वीस ते बावीस घड्याळे होती. पण नितीनने तिची आवड ओळखून तिला हवे तसे थोडे महागातले घड्याळ गिफ्ट दिले होते. तिने खुश होऊन नितीनला मिठीच मारली. नितीन म्हणाला, थांब, अजून एक द्यायचं आहे. एवढे बोलून त्याने कावेरीला मोगऱ्याच्या फुलांचे गजरे दिले. कावेरी म्हणाली, नितीन, हे काय गजरे?
नितीन म्हणाला, हो, तुला आवडते म्हणून घड्याळ आणि या मोगऱ्याच्या सुगंधाप्रमाणे तू माझ्या आयुष्यात सुगंध घेऊन आलीस म्हणून हे गजरे, माझी आठवण म्हणून. कावेरी म्हणाली, काहीही हा फिल्मी, चल उशीर होतोय घरी जायला. नितीनने कावेरीला तिच्या बिल्डिंगखाली सोडले आणि म्हणाला, बस थोडे दिवस अजून, नंतर मी तुला कायमचे माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. तिने सुद्धा मानेनेच होकार दिला आणि घरामध्ये आली. घरी आई, बाबा, काका, काकू आणि सगळे पाहुणे आले होते. कावेरीच्या बर्थडेचा सरप्राईज प्लान केला होता. सगळ्यांनी मिळून कावेरीचा बर्थडे साजरा केला घरामध्ये. या गोंधळात कावेरीने मोबाईल पाहिला नव्हता. दोन मिनिट तिने मोबाईल पाहिला. नितीनचा मिस कॉल किंवा मेसेज नव्हते. मित्रांमध्ये असेल म्हणून तिने पूर्ण दुर्लक्ष केले आणि ती पाहुण्यांमध्ये रमून गेली. थकल्यामुळे रात्री कधी झोप लागली हे तिला समजलेच नाही. सकाळी जाग आली आणि पाहिले तर मोबाईलवर नीताचे बारा मिस कॉल होते. एवढ्या सकाळी हिने एवढे कॉल का केले? कावेरीने लगेच नीताला कॉल केला. नीताने सांगितले, आताच्या आत्ता सह्याद्री हॉस्पिटलला ये, बाकी सगळे इथे आल्यावर सांगते. कावेरी तडक उठून हॉस्पिटलला पोहोचली. तिथले दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. नितीन I C यूमध्ये होता. नीता म्हणाली, तुला संध्याकाळी घरी सोडून परतत असताना भरधाव जाणाऱ्या ट्रकने नितीनला उडवले. I C यूमध्ये तो तुझी आठवण काढतोय म्हणून तुला एवढे फोन करत होते. डॉक्टर म्हणाले, आमचे प्रयत्न चालू आहेत, पण आम्ही काहीच शाश्वती देऊ शकत नाही. पेशंट सारखा कावेरी कावेरी असे बोलतोय. कोण आहे कावेरी? तिला बोलवा, म्हणजे कदाचित तो उपचारांना साथ देईल. नीताने डॉक्टरांना सांगितले कावेरी आल्याचे. डॉक्टर लगेच तिला घेऊन I C यूमध्ये गेले. कावेरीच्या डोळ्यातील अश्रू तर कधीच सुकून गेले होते. नितीनला जाणवले ती त्याच्या जवळ आहे ते. हलकेच त्याने डोळे उघडले आणि पाहिले. बोटानेच इशारा केला आणि जवळ बोलावले. कावेरीसुद्धा त्याला काहीतरी बोलायचे आहे म्हणून त्याच्या जवळ गेली. नितीन म्हणाला, मला जावं लागेल. स्वतःची काळजी घे, खुश राहा, आनंदात राहा. जमलं तर माफ कर, तुला सोडून जात आहे, पण देवाच्या मर्जीपुढे काहीच नाही करू शकत. तू लग्न कर आणि खुश राहा, आनंदात राहा. तू सुखी असलीस की मी पण आनंदी राहील आणि कायम तुझ्या आठवणीत सोबत राहील. या जन्मात तू माझी नाही होऊ शकलीस, पण पुढच्या जन्मात आणि येणाऱ्या प्रत्येक जन्मात तू माझीच होणार आहेस कावेरी. देवाला हे पूर्ण करावेच लागेल. या जन्मात देव जिंकला, परंतु पुढच्या जन्मात नाही जिंकणार. एवढे बोलून नितीनने डोळे मिटले ते कायमचेच.
वर्षभराने अजितचे स्थळ कावेरीसाठी सांगून आले. नितीनला वचन दिल्याप्रमाणे कावेरीने अजितसोबत लग्न केले आणि सुखाने संसार करू लागली. मोगऱ्याच्या सुगंधाने कावेरी भूतकाळातून बाहेर आली. तिने पाहिले, हॉलमध्ये पडदे वाऱ्याबरोबर उडत आहेत, परंतु संपूर्ण घरामध्ये मोगऱ्यांचा सुगंध पसरलेला आहे. तिने आरशात पाहिले. दरवर्षीप्रमाणे आरशावर लिपस्टिकने लिहिले होते, हॅपी बर्थडे कावेरी, पुढील जन्मी मी वाट पाहीन तुझी. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.